मंडळी नमस्कार. सध्या मी माढा तालुक्यातील पुण्यभूमी असलेल्या अरण गावामध्ये माझ्यासोबत सेवानिवृत्त प्राचार्य, सेवानिवृत्त शिक्षक प्राध्यापक सावता गाडगे सर आहे, यांच्या शेतामध्ये मी आहे. आणि हा जो ऊस पाहताय मंडळी, हा दोनशे पासष्ट व्हरायटीचा ऊस आहे. सरासरी आता ऊस पडलेला आहे. सरासरी आपण ऊस पट्ट्यामध्ये घुसून बघितलं तर अठरा कांड्याच्या पुढे हा ऊस आहे मंडळी. आणि या ऊसाला ज्याप्रमाणे माणसावर होमिओपॅथिक गोळ्यांचा आपण उपचार करतो, त्याप्रमाणे ह्या ऊसावर होमिओपॅथिक ट्रीटमेंट त्या ठिकाणी सावता गाडगे सरांनी त्या ठिकाणी केले. आणि केवळ छत्तीसशे ते चार हजार रुपयामध्ये ह्या ठिकाणी ऊस मंडळी एवढा जाड आणि कांड्या सुपरफास्ट या ऊसाच्या झाल्या. मंडळी, ऊसावर या ठिकाणी रासायनिक प्रक्रिया केली जाते, भरपूर खताचा बेसल डोस दिला जातो, शेतकरी राजा भरपूर खर्च करतो, पण म्हणावं तेवढं उत्पन्न मिळत नाही. एक एकरामध्ये सावता गाडगे सरांना त्या ठिकाणी शंभर टनापर्यंत उत्पन्न, त्याहीपेक्षा जास्त मिळू शकतं. पण आता जर आपण ऊस सगळा फिरून बघितला, सतरा अठरा कांड्याच्या पुढे ऊस आहे, त्यामुळे शंभर टनापर्यंत उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं आणि ते तेही केवळ छत्तीसशे ते चार हजार रुपयाच्या खर्चामध्ये. होमिओपॅथिक औषध उपचार ऊसावर नेमका कसा असतो आणि त्या ठिकाणी या होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा काय फायदा होतो, रासायनिक खतांची बचत होते, खर्चामध्ये बचत नेमकी कशी होते, ही सगळी माहिती सावता गाडगे सरांकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
हा नमस्कार.
कधीची लागवड काका ही?
हा, माझं नाव सांगतो की मी सावता बंडास गाडगे, सेवानिवृत्त प्राचार्य आहे.
हां हां बर बर बर
मी लेखक आहे, कवी आहे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर शेतीचा छंद पहिल्यापासूनच होता, तोच छंद जोपासत आलो.
हं. हं.
आणि थोडं आमच्याकडे पूर्वी बागा होत्या, पण पाऊस कमी असल्यामुळं, पाणी कमी असल्यामुळं किंवा अनेक रोगामुळं बागा गेल्या.
बर हं.
मग काय करायचं, मग थोडासा कॅनल आमच्या भागातून फिरल्यानंतर असं डोक्यात आलं की आपण ऊस लावावा आणि त्याप्रमाणे ऊस शेतीला सुरुवात केली गेल्या वर्षापासून.
हं. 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 बर
पण कुठलंही पीक हे कमीत कमी उत्पन्नात जास्तीत जास्त काढलं तरच शेतकऱ्याला फायदा राहतो किंवा परवडतंय.
हं. हं. बरोबर.
त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि मग हैदराबादचे डॉक्टर वीरेंद्र कुमार पाटील यांची आमची पहिल्यांदा ओळख झाली.
हं. बर हं.
त्याने आम्हाला पहिल्यांदा होमिओपॅथिक औषध दिलं आणि मग बारामती ॲग्रोचे वाबळे सर आणि त्यांचे सहकारी यांच्या सहकार्यानं मग आम्ही पुढची ट्रीटमेंट दिली आणि गेल्या वर्षी मला ऐंशी टन उतार निघाला आहे एकरी.
हं. बर हं. एकरी. हां
आता यावर्षी शंभर टन उतार निघेल, कारण हा जर ऊस तुम्ही बघितला तर ह्याचं वजन कमीत कमी चार किलो आहे आत्तासुद्धा.
हां हां बरोबर. हां हां
अजून हा ऊस म्हणजे आता सात महिने झालेत, आज
बर. लागण कधीची आहे?
दहाव्यातले म्हणजे ऑक्टोबरमधले.
दहावी. किती बाय किती कशी लागण आहे?
ही लागण फक्त वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, दोन बाय सहावर.
बर.
आपण नेहमी चारवर साडेचारवर लावतो, पाचवर लावतो, पण मी मुद्दाम ह्या वेळेला काय केलं, सहा फूट अंतर ठेवलं, हां, आणि असं दोन फूट ठेवलं.
हां हां हं. सहा फूट. बर. हां.
त्याचा परिणाम असा झाला की रोपं लावली आणि त्याचा परिणाम असा झाला की भरपूर हवा खेळती मोकळी राहिल्यामुळं कोंबही भरपूर फुटले आणि साईज पण चांगली आलेली आहे ह्याची.
कांडी लावली का रोपं? बर बर. हां. हं. हं. हं.
आता एका ऊसाचं जर तुम्ही वजन केलं तर साधारण ह्या ऊसाचं वजन चार किलो भरेल.
हं. बरोबर.
साधारण एकरामध्ये चाळीस हजार ऊस बसतात एका एकरामध्ये.
बर. हां हां.
आणि जर आपण चाळीस हजार ऊस धरले आणि एका ऊसाचं वजन जर चार किलो धरलं तर चारी चोक सोळा म्हणजे दीडशे टनापेक्षा जास्त उतार मिळू शकतो.
हं. हं. मिळू शकतो. हां.
पण प्रत्येक ऊस चार किलो भरलच असं नाही, काय तीन भरल, काय दोन भरल, काय चार भरल.
बरं नाही, बरोबर आहे. हां. हं. हं.
आपण सरासरी तीन भरूया आणि चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस किलो, एकशे वीसचं ॲव्हरेज पडायला काही हरकत नाही.
हं. हरकत नाही. आणि
पण आपण शंभर टन धरतोया.
खर्च खर्च किती आला काका मग?
आता खर्चाच्या बाबतीत तुम्ही विचाराल तर <clears throat> होमिओपॅथिक औषध बारामतीवरनं वाबळे सरांनी पहिल्यांदा फवारण्यासाठी दिलं.
हं. हं. हं.
त्यावेळेला त्याने दिलेलं औषध साधारणपणे एक हजार रुपयाचं औषध होतं, छोटी बाटली एक आणि अर्धा लिटर एक.
हां. हां हां.
त्यानंतर मग आम्ही मोहोळचे डोंगरे डॉक्टर आहेत त्यांच्याकडं घेतलं, त्याने बाराशे रुपयाला दहा लिटर दिलं.
हं. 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 बर
हां, असे तीन डोस द्यायचे.
बर.
आताशी एक झाला आहे आपला, हां हा नाही ना, आताशी एक बाराशे रुपये झाले ते.
छत्तीसशे रुपये झाले. हां हां हां.
अजून एक डोस आणि त्यानंतर शेवटी एक डोस, हां तीन डोस मिळून छत्तीसशे रुपयाचं होतं हे.
मग सगळे तीन मिनिट दोनशे छत्तीसशे रुपये झाले. हां.
आणि वाबळे सरांचं एक हजार रुपये, साधारण साडेचार हजार रुपयामध्ये होमिओपॅथी औषधात पूर्ण होतं.
हं. बाकी रासायनिक काही टाकलं नाही का?
रासायनिक दाणासुद्धा कुठला टाकला नाही, युरिया नाही, सुपरफॉस्फेट नाही, पोटॅश नाही, काहीही नाही टाकले.
बेसल डोस वगैरे काय काय नाही काय नाही. लागवडी अगोदर मशागत कशी केली होती?
लागड हां लागवड झाल्यानंतर पाऊस थोडासा पडला, पाणी ज्यावेळेला होतं त्यावेळेला शेणखत, त्यानंतर मळी, त्यानंतर कोंबडी खत थोडा, त्यानंतर राख, हे सगळ्याचं मिक्सर केलं आणि सडीतनं टाकून दिलं.
हां. हां. हं. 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 बर.
त्यानंतर मग दुसरं हे होमिओपॅथिकचंच ट्रीटमेंट सुरू केली.
त्यानंतर रासायनिकचा एक दाणासुद्धा टाकला नाही.
रासायनिक काय सुद्धा नाही, रासायनिक टाकत बी नाही आम्ही.
बर. होमिओपॅथी ट्रीटमेंट मग लिक्विडमधनं पण औषध आणि फवारणी पण आहे का?
हो, फवारणी पण आहे आणि लिक्विड सोडणे पण आहे. आमच्याकडे ड्रिप फवारणी लहानपणी घ्यायची, जोपर्यंत आपल्याला फवारता येतं तोपर्यंत, आणि त्यावेळेला पण आपल्याला ते ड्रेचिंगला देतातच.
फवारणी लहानपणी असते का? हां. हां. बर.
फक्त आपल्याकडे काय आता सगळीकडे ड्रिप सिस्टीम आहे, त्यामुळे काय आम्हाला अडचण येत नाही.
हं. हं.
दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच लिटर ते औषध सोडायचं आणि एका एकराला सोडून द्यायचं, इतकं सोपं जातं ते.
हं. तुम्ही रोपं लावली म्हणला, मग कांडी लावणं चांगलं का रोपं लावणं फायदा?
रोपं लावणं चांगलं, कांडीसुद्धा लावून चांग, कांडीनं पण दाट होते.
बर. बर.
कसं आहे आपलं जे गैरसमज आहे की दाट ऊस लावला म्हणजे जादा निघतो, हे चुकीचं आहे.
हं. हं. बर बर बर.
ऊसाला भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा मिळाली, मोकळं पण झालं तर तुम्ही बघताय आता ह्याला ह्या सात महिन्यामध्ये ही चार किलोचा ऊस झाला आहे.
हं. हां हां
ह्याचं कारण आहे की ह्याला भरपूर अंतर आहे आणि तेवढ्या अंतर असल्यामुळे एकच वीस एम एमची लॅटरल टाकलेलं आहे दोन्ही एक दोन्ही बाजूला, आणि तेवढ्यावर ह्या ऊस एवढा झाला आहे.
बरोबर, दोन्ही बाजूला. हां बरं.
आमच्याकडे पाण्याचं तरी शॉर्टेज होतं उन्हाळ्यामध्ये, अजून बी पाणी कमी आहे.
पाणी जर राहिलं तर अजून वाढलं असतं.
हां, अजून जर भरपूर पाणी असं पाठाण द्यायसारखी अवस्था असती तर आणखी वाढला असता. आता पावसा
होमिओपॅथिक ट्रीटमेंटकडे तुम्ही कसं काय वळला? म्हणजे आता ही मनुष्यावर केलं इलाज व्हायचा होमिओपॅथिकचा, मग आता ऊसावर आणि फळबागावर बी व्हायला लागल्या.
आता हे कसं आहे माहिती आहे का की काळ बदलतोय, परिस्थिती बदलते, आपणही बदललं पाहिजे कुठंतरी. आपण विषमुक्त शेतीकडे वळतो.
तुमचा विश्वास बसला होता का अगोदर पण?
<coughs> सुरुवातीला बसला नाही, पण काय झालं, माझा पुतण्यानं आम्ही बारामतीला गेलो.
हां बर
आम्ही गेलतो म्हणजे ह्यांची शुगर ज्यादा होती म्हणून, शुगर कशाने कमी होत नव्हती आणि आमच्या जावयानं सांगितलं की शुगरवर चांगला डॉक्टर आहे वीरेंद्र पाटील.
बर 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 हां
गेलो आम्ही तिथे. गेल्यानंतर मग आम्ही सगळे औषधं वगैरे घेतल्यावर बघितलं त्यांच्या टेबलावर असे एक दोन लिटरचे ड्रम होते. आम्ही विचारलं ना कशाचे ड्रम आहेत हे, म्हणलं माणसाचे औषध आहेत का? ते नाही म्हणले, हे शेतीचे औषध आहेत पिकासाठी, होमिओपॅथिक.
होमिओपॅथिक. बर.
होमिओपॅथिक का म्हणलं? हां म्हणले होमिओपॅथिक आहेत आणि आम्ही प्रयोग करतोय म्हणले इथं बारामती ॲग्रोमध्ये. ठीक आहे म्हणलं, मग आम्हाला देणार का? देतो म्हणले. त्याप्रमाणे मग पाटील डॉक्टर इथूनच जायचे, त्याने आम्हाला पहिल्यांदा पंधरा लिटर दिलं, पाच हजारात पंधरा लिटर दिलं आणि त्यावेळेला आम्ही सगळ्या ऊसाला त्याचा प्रयोग केला, सक्सेस झाला चांगला.
सक्सेस झाला,
आणि तुम्हाला माहीत आहे गेल्या वर्षी तुम्हीच माझी मुलाखत घेतली होती, त्यावेळेला सात महिन्यात पंधरा कांड्यावरचा ऊस होता.
हो हो हो.
आज सात महिन्यातच हा पंचवीस कांड्यावर गेला आहे.
पंचवीस कांड्या.
हा, तर हा फरक थोडासा झाला आहे अंतर वाढवल्यामुळं.
हां वाढलं, अंतर वाढवलं. मागच्या वेळेसच्या ऊसात अंतर कमी होतं, आता वाढवले तुम्ही.
अंतर वाढवलं, हां कमी होतं, वाढवलं. पहिला जे होता तो साडेचार बाय
तुम्ही दोन बाय सहाचं सोडलं अंतर, पण लोकांचा विश्वास बसत नाही की अहो. लोक म्हण नाही म्हणतात कमी अंतर सोडा, कसं काय एवढं सहा फूट अंतर सोडायला धाडच लागतं ना.
नाही नाही मी तर म्हणेन की सहा फूटसुद्धा कमी होते.
बर
सात आठ फूट अंतर सोडा आणि असं दोनच फुटावर ऊस लावा, बेट तुमचं असं तयार होतं की वेळू तयार झाल्यासारखं ऊस तयार होतं, त्याचं वजन वाढतंय.
बर
तुमचं एकरामध्ये ऊसाची संख्या ही चाळीस हजारच झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त झाले तर त्याचं वजन जास्त होत नाही.
बर
मग एका ऊसात आता जर चार किलो वजन झालं आणि चार ऊस आलं आणि एक एक किलो भरलं तर काय त्याचा उपयोग आहे?
उपयोग नाही. बरोबर.
म्हणून
रोपं लावताना बी चाळीस हजार बसायला पाहिजे मग
बसा नाही नाही <laughs> रोपं लावताना साधारणपणे ह्या चार हजार रोपं बसली ती एकरी.
एकरी. बर हां
हा, आणि त्याची बेटं झाली पुन्हा एका एका ह्याला जवळजवळ पंचवीस तीस पंचवीस तीस ऊस तयार झाले ना.
बरोबर. रासायनिक तुम्ही शेती करायची आणि आता होमिओपॅथिक, काय बरं वाटतं तुम्हाला?
अहो हे लय चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की आम्हाला एक समाधान आहे की ह्याच्यामध्ये खर्च तर कमीच, म्हणजे पूर्वी कसं असायचं, समजा आता पा अठराशे चाळीसची एक पिशवी घ्यायची म्हणलं तर आता बाराशे रुपये जात आहेत, एकोणीसशे एकोणीस घ्यायचं म्हणलं तर सतराशे रुपये जात आहेत.
बर बरोबर आहे. हां, ते पुन्हा भेसळ करा, टाका, हां,
परत नाही ते तर आहेच, पुन्हा त्याच्यावर बा मला वाटतं नऊ टक्के अठरा टक्के जी एस टी जातोय, पुन्हा वाहतूक, ही सगळं करत बसायचं.
जी एस टी. हां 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 हां
त्यापेक्षा ही काय करतोय आपण, तर एक ड्रम आणतोय पाच लिटरचा गाडीत टाकून मोटरसायकलवर कुठनं बी, आणि तो इथं वापरायचा आहे.
हां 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 हां
इतकं सोपं आहे ते.
Trip compulsory.
हां, ड्रीप मात्र कंपल्सरी.
हां.
आमच्या एरियामध्ये तुम्हाला कुठेही पाठानं पाणी देताना माणूस दिसणार नाही, प्रत्येक पाणीच नाही तर ड्रीपनं एवढी सिद्धी.
पाणीच नाही.
आता
होमिओपॅथिक ट्रीटमेंट आता तुम्ही शुगरचं औषध घ्यायला गेले म्हणला, ऊसावर औषध आलं, इतर फळबागावर बी औषध आहे का?
हो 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 हो. पहिल्यांदा आरणमध्ये आंब्याच्या बागेवर आपण प्रयोग केला आणि मग ह्या सरांनाही आपण म्हणलं, सुचवलं की आपल्याला ऊसावर पण करता येईल.
सर
एक जणाला केळीच्या बागेवर सुचवलं, एक जणाला संत्रा मोसंबी त्या बागेवर, एक जणाला पूर्ण जे भाजीपाला घेत आहेत त्यांना सुचवलं.
ऑल म्हणजे ऑल पिकच आहे. हं, हं.
आणि त्याप्रमाणे आता आमचा जवळजवळ दहा शेतकऱ्यांचा ग्रुप झाला आहे की ज्यांनी ह्या आरणमध्ये होमिओपॅथीमध्ये कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचा विक्रम केलेला आहे.
बर.
हेच घाडगे सर, जे सावता घाडगे सरांचे आपण ऊस शेतीमध्ये आलोय, रेकॉर्ड होईल ना हे.
हं, हं.
जर समजा आज हे एकशे वीस टनाच्या पुढं ऊस केला, दुष्काळी पट्ट्यामध्ये चाळीस टन ऊस म्हणजे खूप झालं कमी पाण्यावर.
बरोबर. हं. हां.
हां, हे शंभर टन किती किती आहे?
हं. पुढे जाते, शंभरच्या पुढे जाते.
शंभरच्या पुढं नक्कीच जाईल, कारण आता हा सात महिन्याचा ऊस आहे.
हो.
अजून हा दहा कांड्या वाढतोय ते ह्याच्यात सगळं.
हा,
हां, बरोबर.
आणि
ऑक्टोबर मधली लागण म्हणलं
हां.
हां
तर फार मोठं काम पुढं अजून होणार आहे याचं.
हं, हं.
आणि दुसरं आणखी एक ह्या वेळेला आम्ही प्रयोग केला की ऊन तापमान किती होतं मागच्या महिन्यात माहिती का, बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत तापमान होतं आमच्या भागामध्ये, आणि ऊसाची पानं अशी जळायला लागायची, पाणी कमी पडायचं.
हां. बरोबर बरोबर बरोबर. हां. हं.
मग त्या डोंगरे सरांनी सांगितलं आम्हाला, डॉक्टर डोंगरेने, की असं एक औषध आहे म्हणले
हं.
ओलावा
हं.
की ओलावा नावाचं औषध आहे, ते सोडलं, हां ओलावा,
ओलावा. हां.
खूप फरक,
तर तुमचं जी आठ दिवसाला पाणी द्यायचं आहे ती पंधरा दिवसावर जाईल, त्यांना ऊस सुकणार नाही, काय नाही, जमीन भुसभुशीत होईल, चांगलं होईल.
हं. बर बर. हां.
त्याप्रमाणे मग आम्ही एकरी तीन लिटर हे सगळ्या ऊसाला सोडलं.
हं. हं.
त्याचा एक फायदा झाला की आज आपण बघतोय की कमी पाण्यावर सुद्धा चांगली
हं. पानं सगळे
कुठेही
पाणी आहे ती, हां जळायला
हिरवीगार राहिले. हां
स्ट्रेसमध्ये नाही बाग,
नाही.
हां.
स्ट्रेसमध्ये नाही, कुठंही ऊसाला असं जाणवत नाही की पाणी कमी पडलेलं आहे.
ट्रेसमध्ये नाही जाणार. हं.
त्याचं कारण ते ओलावा आहे.
ओलावा.
डॉक्टर डोंगरे जे आहेत मोहोळचे, त्यांनी स्वतः संशोधन केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते काम करतायत गेल्या पाच ते दहा वर्षापासून.
हां हां. बर. हां, थोडं. हां.
आणि त्यामुळं आज आम्ही सुद्धा आमच्या बागेलाही, जी आमची बाग तुम्ही बघताय की ह्या चव्वेचाळीस तापमानात ह्या वर्षी आमची बाग टिकते का राहते का जाते असा आमच्या
हं.
प्रश्न होता
हं.
मनात प्रश्न होता, पण केवळ तो ओलावा औषध आम्ही वापरलं आहे, त्यामुळं आमची बाग टिकली आणि सरांचाही ऊस इतक्या जोमानं वाढला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं भविष्यात शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या, आणि फार कमी किमतीत आहे, म्हणजे हो
खर्च फार कमी झाला.
कमीच तिथे.
हां. ऊस शेतीमध्ये अडचण काय भासते आता?
ऊस शेतीमध्ये आमच्याकडे अडचण म्हणजे फक्त पाण्याचीच असते. आम्हाला पाणी जरा कमी असतंय, तसलं काहीही
इतर काय लोकरी मावा बिवाराचे काय रोग काय दिसत नाही?
अजिबात नाही, काही नाही, ते
नाही. आपण फवारतोय पहिल्यांदा, त्यात सगळेच औषधं घटक असतात होमिओपॅथिकमधले.
हां. हं.
अगं कॅन्सर झालेला माणूस नीट होतोय
होमिओपॅथी.
होमिओपॅथी
होमिओपॅथिकनं.
हां हां.
आणि त्याच डॉक्टरनं काढलेलं हे संशोधन आहे की कॅन्सर कसलाही ते बरा करतात.
हं.
मग ऊस तर त्यांच्या मानानं काहीच नाही. ऊसावर कसलाही रोग पडला तरी त्यांनी अशी औषधं तयार केलेली आहेत की तो रोगच त्याच्यावर पडू नये अशी ताकद त्या ऊसामध्ये निर्माण होते.
टोटल फवारण्या किती झाल्या?
टोटल ह्याला फवारण्या दोनच केल्या मी, आणि परत पुन्हा द दोनदा पाच पाच लिटर औषध सोडले.
बर.
ड्रिप
अजून परत सोडणार तुम्ही लिक्विडला?
आता सोडणार आहे, आता आठ दिवस हां अजून लिक्विड सोडायचं आहे, दोनदा सोडायचं आहे.
होमिओपॅथी ट्रीटमेंटला ड्रीप कंपल्सरी.
ड्रिप कंपल्सरी, म्हणजे आपल्याला सोडायला सोयीस्कर जातं.
हं.
जर ड्रिप नसेल तर मग पाटाच्या पाण्यानं सोडायचं म्हणलं तर मग बऱ्याच जणाला कष्टाचं काम येतं ना, आपल्याला नेमका अंदाज येत नाही की आपण किती सोडतो.
हं. ते तर थोडं कष्टाचं काम आहे जरा. हं.
इथं कसं होतं, दोनशे लिटर पाणी आम्ही करतो, एस टी पी चालू करून पायपाला जोडतो, हे कोण मग पाणी ड्रिपमधनं पडत पडत त्याच्यात बरोबर दोनशे लिटर पाणी संपेपर्यंत सोडायला सगळ्याच बागाला पडतं पाणी.
हं. हं. औषध वेळेवर उपलब्ध होतं का पण?
होय, औषध
कारण बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये औषध देतात सुरुवातीला, नंतर ते रिस्पॉन्स देत नाहीत, तसं काय नाही ना?
नाही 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 ते तो भागच नाही.
बरं.
आपण सांगत तर
कारण हे जे आहे हे मोहोळसारख्या ठिकाणी औषध तयार केलेलं आहे डॉक्टर डोंगरेंनी, आणि बारामती के व्ही केमध्ये ही औषधं सगळी उपलब्ध
हां. हं. हं.
तयारच असतात, आपण फोन
आहेत.
हं.
केला की ते पाठवून देतात.
बरं.
आणि डोंगरेच्या इथं तर आम्हाला इथनं किती तीस किलोमीटर आहे.
प्लॉट व्हिजिट वगैरे होते का त्यांची?
हां हां
होते ना.
प्लॉट व्हिजिट वगैरे होते का?
हो होते की ते स्वतः येऊन बघून जातात. आणि ज्यावेळेला आपल्याला समस्या निर्माण होते त्यावेळेला त्यांना आम्ही बोलवून घेतो, बाबा हे असं व्हायला लागलं, ह्याच्यावर काय, मग त्याच्यावरती संशोधन करतात, त्याच्यावर औषध तयार करतात आणि देतात आपल्याला.
हं. हं. इथं
आणि अनेक लोकांनी मला असं सांगितलं, ह्याचा एक माणूस आहे नांदेडचा, तो आपला व्हिडिओ बघून म्हणला मला ऊस बघायचा आहे, तुमचा येणार आहे, मी या म्हणलं.
हं. बरं. हं.
आला, त्याने सगळा ऊस पाहिला आपला आणि तो एवढा भारावून गेला की एक दिवस मुक्काम केला इथं त्यानं.
हं. हां. बरं.
दुसऱ्या दिवशी गेला, गेल्यानंतर परत त्यानं डॉक्टरची भेट घेतली जाऊन वीरेंद्रकुमार पाटलाची, आणि म्हणलं माझ्या ऊसाला ट्रीटमेंट द्यायची.
हं.
त्याप्रमाणे त्यांनी ते केलं आणि इतकं समाधान झालं की परवा त्याचा अजून मला फोन आला, सर ऊस जे चांगला दिसतोय म्हणला, हे लोक सगळे बघायला येतात आणि काय दुसरं टाकलं नाही म्हणला, फक्त तुम्ही सांगितल्याप्रमाणे फवारण्या केल्या, ते होमिओपॅथी फवारण्या केल्या कमीत खर्चामध्ये.
समाधानी आहे का तुम्ही? हां. हां. होमिओपॅथिकचे सगळे ट्रीटमेंट, कमी खर्चामध्ये भरपूर उत्पन्न.
परवा सांगली जिल्ह्यातनं एक फोन आला की म्हणले तुम्ही सांगितलं सर वेळेवर आणि मी फवारलं आणि ड्रिपमधनं सोडलं, म्हणले ऊस असा आलाय की लोक बघायला येतात म्हणले आणि विचारतात काय घातलं ह्याला इतका काळा डोम ऊस कशानं.
बरं. हं. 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 बरं. हां.
ही किमी आहे त्याची होमिओपॅथिकची.
होमिओपॅथी समाधानी आहात का तुम्ही?
हो, आम्ही आता कसं आहे, आम्ही रिटायर माणसं आहे आता, अनेक उद्योग करत करत शेती करतो.
बर. तुम्ही तरुणांना लाजवेल असं काम चालू आहे तुमचं आता.
आ कसं आहे, माणसा माणूस तरुण काय आणि म्हातारा काय, मन तरुण असलं की माणूस तरुणच असतो.
हं.
वयानं आपलं म्हातारपण झालं पण मन अजून म्हातार आमचं झालेलं नाही.
महत्त्वाचा संदेश तुम्ही देता.
आमची जिद्द आहे, चिकाटी आहे. आम्ही एवढंच करत नाही, आम्ही एक अन्नछत्र चालवतोय आरणमध्ये, त्यानंतर आम्ही एक हायस्कूल चालवतोय आरणमध्ये, आणि बाकीचे अजून सामाजिक कार्य करत करत परत शेतीकडे करतोय.
हां. बर. हां. बर. हं. ऊस शेती.
आणि आम्ही मार्गदर्शन पण करतोय शेतकऱ्यांना, जिथे जिथं शेतकरी मेळावा असेल, नाही नाही शेतकरी मेळाव्यात जाऊन ह्या होमिओपॅथिक औषधाचे जे फायदे आहेत ते तिथं जाऊन शेतकरी मेळाव्यात आम्ही सांगतो की बाबा तुम्ही इकडे व्हा आणि हे करा.
बर. येईल त्या शेतकऱ्याला मार्गदर्शन. बर बर. हं. तर मंडळी, आपण पाहिलं सेवानिवृत्त शिक्षक प्राध्यापक सावता घाडगे सर यांनी या ठिकाणी सांगितलं, मन तरुण ठेवलं तर कुठलीही असाध्य गोष्ट तुम्ही साध्य करू शकता. संत सावतामाळी यांच्या आरणगावामध्ये घाडगे सरांनी हे करून दाखवलं. सेवानिवृत्तीनंतर शेतीकडे वळले आणि शेती अशी भन्नाट केली मंडळी की अवघ्या काही रुपयामध्ये, चार ते पाच हजार रुपयामध्ये शंभर टनाचं उत्पन्न काढण्याचं काम, उत्पन्न काढण्याची धमक आज सावता घाडगे सरांनी या ठिकाणी करून दाखवली आणि त्या त्यांच्या ऊसाला ट्रीटमेंट दिली, होमिओपॅथिक ट्रीटमेंट. ऑक्टोबर महिन्यातला हा ऊस आहे. सर्रास त्या ठिकाणी आपण फिरून बघितलं तर अठरा कांड्यांच्या पुढं हा ऊस त्या ठिकाणी वाढला आहे. अजून काही महिने हा ऊस त्या ठिकाणी वाढेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे. पाण्याचा थोडा फटका बसला, पण आता पावसाळा सुरू होतोय, त्यामुळे पावसाळ्यामध्ये हा ऊस अजून त्या ठिकाणी दहा ते बारा कांड्यांवर जाईल. किती कांड्यापर्यंत जाईल शेवट?
पस्तीस कांड्यापर्यंत जाईल, पस्तीस कांड्या.
पस्तीस कांड्यापर्यंत हा ऊस जाण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता घाडगे सरांना आहे, कारण तसं ट्रीटमेंट त्यांनी त्या ठिकाणी केली, त्यामुळे ऊस शेतीमध्ये घाडगे सर समाधानी. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.